जुन्नर तालुक्यातील नारायणगाव पोलीस स्टेशनच्या नूतन इमारतीच्या उद्घाटनाच्या वेळी जुन्नरचे आमदार शरद सोनवणे अनुपस्थित राहिल्याने उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्यावर थेट मंचावरूनच तीव्र शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. शरद सोनवणेंनी मला फोन करून नाराजी व्यक्त करत मला विश्वासात घेतलं जात नाही, मला निमंत्रण दिलं नाही, हे योग्य नाही अशा शब्दात सोनवणेंनी फोनवरूनच नाराजी व्यक्त केली होती. ते तालुक्याचे आमदार आहेत तेव्हा त्यांना निमंत्रण दिलंच पाहिजे, कोणत्याही कार्यक्रमात स्थानिक लोकप्रतिनिधींना सन्मान मिळालाच पाहिजे ही माझी भूमिका आहे असं ठामपणे सांगत अजित पवारांनी आयोजकांची कानउघाडणी करत यापुढे आयोजकांच्या यादीवर टीका करत त्यांनी म्हटलंय, आमचं नाव उद्घाटक म्हणून वरती टाकलं की खाली संपूर्ण मतदार यादीनुसार नावे टाकावी असं म्हणत नावात काही नसतं, माणसाच्या मनात असलं की सगळं नाव टाकले की नाही आणि माणसांचे संबंध चांगले नसले तर त्या नावाला काही चाटायचे काय, अशा शब्दात अजित पवारांनी आमदार सोनवणेंच्या नाराजीवर कान टोचलेत. चला नको आता पंचनामा, मीडियाची लईच प्रेम आहे माझ्यावर असं म्हणत कुठलाही संबंध आणून मलाच जोडतात, माझा काही संबंध नाही या अधिकाऱ्यांना विचारा, मी किती कडक आहे, मी दुजाभाव करत नाही, प्रत्येकाला मान सन्मान दिला पाहिजे असं म्हणत अजित पवारांनी कानटोचणी केली आहे. पाहूयात नेमकं अजित पवार नारायणगाव पोलीस स्टेशनच्या कार्यक्रमामध्ये काय म्हणालेत.
आणि एकाने मला उद्घाटनाला वेळ द्या, वेळ द्या, वेळ द्या. मी त्याला म्हणलं की तुला साडेसहाला वेळ सकाळची घ्यायची असेल तर घे. त्याने घेतली साडेसहाला, पण दुर्दैवाने मी तिथं गेलो सव्वा सहाला आणि मला वाटलं आता कोण येणार नाही, मी आपली फीत कापली सहा वीसला. आमच्या एक भगिनी खासदार आहेत त्या, त्या नाराज झाल्या की साडेसहा सांगितलं आणि सहा वीसला का कापली, म्हणून दुरुस्ती केली आणि आज लवकर आलो. तरी मला माझ्या प्रोग्राममध्ये पावणे नऊ आहे, पण मला गिल यांनी सांगितलं दादा नऊ आहे, मग पुन्हा पत्रिका मागवली तर नऊ आहे. म्हणलं नऊ वाजेपर्यंत थांबायचं, सगळ्यांनी वेळेत या. वेळेत आले ते थांबले. आता आमचे आमदार इथं शरद रणपिस शरद सोनवणे येऊ शकले नाही, काय येऊ शकले नाही. त्यांनी काल मला फोन केला होता, मी नाराज आहे म्हणले दादा. म्हणलं का रे बाबा, का नाराज आहे? ते म्हणले मला इथं विश्वासात घेत नाही. मी या सदस्याला फोन केला, म्हणलं ते तालुक्याचे आमदार आहेत, त्यांना बोलवलं पाहिजे, त्यांना निमंत्रण दिलं पाहिजे. मला मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं, मी मुख्यमंत्र्यांना पण सांगितलं, सगळ्यांची नावं टाकतो आणि सगळ्यांची नावं टाकली, कुणाचं ठेवलं नाही, सगळे प्रमुख घेतलेत. तुम्ही पण भेटला ना त्यांना, त्यामध्ये त्यांनी पण फोनवर संपर्क साधला. ठीक आहे मित्रांनो, हा हे बाबा, पुढच्या वेळेस सगळी यादी आपल्याला असं करता येईल का? मतदार यादी ना जुन्नरची मतदार यादी आमची उद्घाटन आणि अध्यक्षाचं टाकायचं, बाकीची अख्खी मतदार यादी जोडायची. कुणी नाराजच व्हायला नको. त्या लोकांना पटलं काय रे? तुम्हाला मी सांगतो, नावात काही रे नसतं. तुम्ही माणसाच्या मनात तिथं समोरच्याचा असला की सगळं होतं. नाव असलं काय, नाव टाकलं आणि माणसाशी संबंध चांगले नसतो तर हे त्या नावाला काय चाटायचंय, काय करायचं का? नाही तर ठीक आहे, तर नको पंचनामा, पुन्हा ब्रेकिंग न्यूज सुरू होईल. त्यांचं तर फार प्रेम चाललं माझ्यावर. काय विचारता सोडलं, कुठलंही आणून मला जोडतात. काही तुम्ही बघा, काही संबंध नाही, काही नाही. या सगळ्या अधिकाऱ्यांना विचारा मी किती कडक आणि सगळ्याच्या बाबतीत मी दुजाभाव करत नाही. प्रत्येकाला मान सन्मान दिला पाहिजे, प्रतिष्ठा दिली पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण वागलो पाहिजे. आज हे पोलीस स्टेशन झालं, इथं साडेतीन एकर जागा, हे आम्ही दहा गुंठ्या तिकडच केलेलं आहे. आता अजून आम्हाला इथं अपार्टमेंट्स बांधले पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये एसपीशी चर्चा झाली. त्यांनी सांगितलं की दादा, इथली आजूबाजूची चार पाच पोलीस स्टेशनला हे सेंटर पडतं. आता शिवाजीराव आढळराव पाटील पण मला सांगत होते की दादा, जुन्नर जरी तालुक्याचं ठिकाण असलं तरी नारायणगावला वेगळं महत्व आहे, कारण हा हायवे गेलेला आहे. आता बाह्य रस्ता पण आपला झाला नाही असं नाही, पण नारायणगाव असेल, मंचर असेल, हे हायवेवरचे आपले राजगुरुनगर असेल, हे सगळे महत्वाचे शहर ही त्याच्यामध्ये येतात. जुन्नरला वेगळं महत्व आहे, कारण युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ तिथं आहे. त्याही संदर्भातली आमची कामं चाललेली आहेत. आता वडूळचं आणि तुळापूरचं पण काम हे जोरात चाललेलं आहे. मध्ये ते दोन एकरचं पण सीएमची सही झाली, काय नाही झाली, सीएमच्या रात्री माझं बोलणं झालं, सीएम साहेबांना मी सही केली. आता ते केएमची पण जागा आपल्याला मिळत, आपली जागा त्यांना द्या, म्हणजे तिथं आणखीन जो उत्तम पद्धतीनं पुढच्याही पिढीला पिढ्यानपिढ्या अभिमान वाटावा असं आपण स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आपल्या वडूळ तुळापूरला करतोय. असे अनेक.